सर्वप्रथम मी ज्यांनी आतापर्यंत मतदान केलं आणि जे इथून पुढे पुढच्या 2 तासांमध्ये मतदान करणार आहे या सगळ्यांचा आभार मानतो. आता आपण जर बघितलं तर 3 वाजेपर्यंतची आकडेवारी आपल्याकडे आहे, ज्या अनुसार आपल्या जिल्ह्यामध्ये 42% आणि नांदेड लोकसभा क्षेत्रामध्ये 41.5% अप्रॉक्सिमेटली एवढं मतदान झालेलं आहे. आपण सध्या अंदाजेच आकडेवारी घेत आहे, पोलिंग स्टेशन ही आकडेवारी आपण रात्री घेत असतो. त्याचप्रमाणे आता असं पुढील 3 तासांचा जर अंदाज घेतला तर असं वाटतं की साधारण 65 ते 70% या रेंजमध्ये साधारण आपलं मतदान होईल. हे सर्व करत असताना कुठेही फार अशी अप्रिय घटना किंवा एखादी फार आक्षेपार्ह घटना अशी कुठंच लक्षात आली नाही. काही ठिकाणी निश्चितपणे EVM बदलण्याची गरज पडली, परंतु तो आपला मतदान प्रक्रियेचा एक भाग असतो, त्यामध्ये फार असं आपत्तीजनक असं काही नसतं आणि ते विहित नियमावलीनुसार SOPनुसार इलेक्शन कमिशनच्या आपण बदललेली आहे. त्याचबरोबर कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीनं सुद्धा पोलीस विभाग आणि इतर जे सगळे सुरक्षा दल आहेत, CIPF असेल किंवा होमगार्ड, त्यांच्या मदतीनं चांगल्या प्रकारे वॉच ठेवला जात आहे. काही 1-2 ठिकाणी तक्रारी आल्या, त्या ठिकाणी पोलिसांनी जाऊन चोखपणे आपलं काम बजावलेलं आहे. सोबतच आपली SST पथकं, फ्लाइंग स्क्वॉड्स हे सुद्धा ॲक्टिव्ह आहेत. काही ठिकाणी आपण कारवायासुद्धा केलेल्या आहेत. एकंदरीत जिल्ह्यात आतापर्यंत खूप शांततेनं आणि चांगल्या पद्धतीनं मतदान झालेलं आहे. सकाळच्या सत्रात थोडासा मतदारांचा मतदान केंद्राकडे येण्याचा कल नव्हता, मात्र 11 वाजता नंतर खूप चांगल्या प्रकारे त्याला आता मोमेंटम आलेला आहे. आणि मला खात्री आहे की साधारण 65 ते 70% दरम्यान किंवा त्यापेक्षाही जास्त मतदान आपल्या जिल्ह्यामध्ये होईल.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये कंट्रोल.
जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 5 प्रकारचे कंट्रोल रूम केलेले आहेत. एक आपली वेबकास्टिंग कंट्रोल रूम आहे, ज्याद्वारे आपण जे 1781 मतदान केंद्र वेबकास्ट कॅमेराने कव्हर केलेत त्या ठिकाणी आपण बघतो, तिथला जो रिअल टाईम फीडबॅक आहे संबंधित पोलिंग पार्टीला किंवा तिथल्या अधिकाऱ्यांना देतो. मीडिया कंट्रोल रूममध्ये प्रसारमाध्यमांना माहिती देणे आणि प्रसारमाध्यमांवरती ज्या काही बातम्या येतात त्याचं संनियंत्रण करणे हे कामकाज सुरू आहे. आपली GPSची कंट्रोल रूम आहे, त्याद्वारे सगळे जे EVM आपले GPSनं ट्रॅक होतात त्यांची आपण माहिती घेत आहे. सोबतच रिपोर्टिंग कंट्रोल रूममधनं वरिष्ठ कार्यालयाला, भारत निवडणूक आयोगाला अहवाल पाठवण्याचं कामकाज सुरू आहे. आणि एक कम्युनिकेशन कंट्रोल रूम आहे, ज्यामध्ये जनरल जे कम्युनिकेशन आहे वेगवेगळ्या अधिकाऱ्यांशी संपर्क, त्याच्या माध्यमातून काम सुरू आहे. तर एकंदरीत हे सगळं आपण या ठिकाणी कंट्रोल करतो आहोत आणि त्याचा चांगला फायदा आपल्याला या निवडणुकीत होताना दिसतो. निश्चितपणे उमेदवारांना आणि मतदारांना दोघांसाठी सुद्धा हा पहिल्यांदाच अनुभव आहे आणि प्रशासनाला सुद्धा हा पहिलाच अनुभव आहे. त्यामुळे थोडीशी पूर्वतयारी आपल्याला जास्त करावी लागली, सगळ्यांचं ट्रेनिंग थोडं आपण त्या दृष्टीने घेतलं होतं. मात्र सकाळपासून जो अनुभव आहे तो मतदारांना एक स्मरणात राहील असा अनुभव त्यांना मिळालेला आहे. म्हणजे एका शाईत 2 मतदान हे ब्रीदवाक्य जणू आता आपल्या जिल्ह्याचा आज झालेला आहे आणि सगळीकडे मतदार एक ते आठवणीत राहील अशा प्रकारचा अनुभव घेत आहेत असं सगळीकडनं एक सार्वत्रिक अभिप्राय आहे.